नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रफुल्ल विकास नरवाडे. आजचा व्हिडिओ घेण्यामागचे कारण आपले की बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की हळदीला खत कधी पेरलं पाहिजे, हळदीला खते कोणती वापरली पाहिजे. तर मी माझा आज हळदीला खत पेरायचं काम करत आहो. माझ्या हळदीला आज तीस ते पस्तीस दिवस पूर्ण झालेले आहेत. त्यामध्ये आपण आज खत पेरणीचं काम सुरू केलेलं आहे. खतामध्ये आपण आपल्या जमिनीनुसार खते निवडलेली आहेत. त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर चौदा पस्तीस चौदा दोन बॅग, युरिया एक बॅग आणि मायक्रोन्यूटनची किट एक पंचवीस किलोची ते एक बॅग, असं चांगल्या पद्धतीनं मिक्स करून आपण हे खते निवडलेली आहेत. खते बरेच शेतकरी काय करतात, आपण बऱ्यापैकी आपल्या जमिनीनुसार खताची निवड करून व्यवस्थित खत मिक्स न करणे आणि जास्तीत जास्त शेतकरी हळदीच्या दोन तासाच्या मध्ये खत फेकून देतात. ही पूर्ण चुकीची पद्धत आहे मित्रांनो. खते कधीच फेकू नका. खते फेकल्यामुळे आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के आपलं खत हवेत उडून जातं आणि मोठा पाऊस जर झाला तर पावसाद्वारे पण आपलं खत जमिनीच्या बाहेर निघून जातं. त्यामुळे आपण सर्वात पहिले खते फेकणं जे आहे ते बंद करा. खते मातीआड टाका. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीनं शक्य होत असेल तर अशा पद्धतीनं पेरा. तुमच्याजवळ बैलजोडी नसेल, दोन मजूर लावा, मोग्याला दोरी बांधून समोर ओढायचं काम करा. तसं जमत नसेल, हळदीच्या दोन तासाच्या मध्ये चर चर काढून ते खत घाला, नंतर ते माती मला जसं शक्य होईल, जसं सोपं जाईल तशा पद्धतीनं खत. सांगायचं तात्पर्य एवढंच की खत मातीमध्ये मातीआड झालं पाहिजे, उघडं राहिलं नाही पाहिजे. आता खते कोणती टाकायची हे आपल्याला आपल्या जमिनीनुसारच खत निवडायला लागेल. तुमची जमीन कशा पद्धतीची आहे, हलकी आहे, भारी आहे, काळी आहे, पांढरी आहे, चुनखडी आहे, चिबाड आहे, त्यानुसार आपल्याला खताचा ग्रेड घ्यावा लागेल. मी माझ्या जमिनीनुसार खते निवडलेली आहेत. तुम्ही तुमच्या जमिनीनुसार खताची निवड करा. फक्त सोबत मायक्रोन्यूट्रिशनची बॅग नक्की वापरा. चांगल्या कंपनीची बॅग घ्या. मी एरीज कंपनीची बॅग वापरतो, त्याचा मला चांगल्या पद्धतीनं रिझल्ट मिळालेला आहे आणि खत पण एकदम कोरडं आहे. वल्लं खत असलं तर प्रॉब्लेम जाऊ शकतो.
एवढं काम तुम्ही काळजीपूर्वक करा, शंभर टक्के त्याचा आपल्याला फायदा होईल. ज्या शेतकऱ्यांनी सुरुवातीला खते दिली नाही अशा शेतकऱ्यांनी लागवडी नंतर खत देऊ शकता.